मिरजेच्या दोन माजी उपमहापौरांसह उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत अनेक नगरसेवकांचा होणार पक्षप्रवेश. येत्या महापालिकेच्या निवडणुकीत महापौर आमचाच होणार, आमदार इद्रिस नायकवडी. मिरजेत शुक्रवारी सायंकाळी चार वाजता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत शाही दरबार हॉलमध्ये माजी महापौर किशोर जामदार आणि माजी महापौर मैनुद्दीन बागवान सहित अनेक नगरसेवकांचा पक्षप्रवेश होणार आहे. अनेक माजी नगरसेवक राष्ट्रवादीत आल्याने राष्ट्रवादीची ताकद आणखीन जास्त वाढली आहे. आगामी सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी हा एक नंबरचा पक्ष होणार असल्यामुळे महापौर राष्ट्रवादीचाच होणार आहे. महायुतीकडे यापूर्वी तीस जागांची मागणी केली होती, मात्र अनेक माजी नगरसेवक पक्षात आल्यामुळे त्यापेक्षाही अधिक जागा राष्ट्रवादीला द्याव्या लागतील. योग्य जागा मिळाल्या नाही तर मात्र राष्ट्रवादी स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याचा इशारा आमदार इद्रिस नायकवडी यांनी दिला आहे. मिरजेत आमदार इद्रिस नायकवडी हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी माजी नगरसेवक जमील बागवान, माजी नगरसेवक अतहर नायकवडी, ईश्वर जनवाडे, राधिका हारगे, शीतल सोनवणे उपस्थित होत्या.
उद्या एकोणीस तारखेला त्या ठिकाणी आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या मिरज शहराला येत आहेत. त्यांचा दौऱ्याचा कार्यक्रम आलेला आहे की काही मिरज शहरातले काही प्रमुख उपमहापौरांसह महापौरासह काही नगरसेवक आमच्या पक्षात प्रवेश करतायत आणि त्यांचा पक्षप्रवेश त्यांच्या हस्ते आणि कार्यकर्त्यांचा मेळावा अशा कार्यक्रमासाठी नामदार अजितदादा उद्या मिरज शहरात येत आहेत. ते दुपारी चार वाजता पोहोचत आहेत टाकळी रोडवरील आपल्या शाही दरबार इथं तिथं हा मेळावा आणि पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर नवीन पक्षप्रवेश करणाऱ्यांच्यापैकी माजी महापौर किशोर जामदार यांच्या घरी सदिच्छा भेट, त्यानंतर माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्या घरी सदिच्छा भेट, तिथेच आमचे माजी नगरसेवक जे पूर्वीपासूनच आता राष्ट्रवादीमध्ये काम करतायत ते जमीलभाई बागवान यांच्या घरी चहापाणी किंवा सदिच्छा भेट असा कार्यक्रम आहे. आणि हे भेटीचे कार्यक्रम आटपून पुन्हा अजितदादा हे बारामतीला रवाना होणार आहेत. अगदी वेळेवर कार्यक्रम सुरू होईल आणि वेळेत सगळे कार्यक्रम संपून त्यांना संध्याकाळी पुन्हा बारामतीलाही त्यांना कार्यक्रमांना काही उपस्थित राहायचं आहे. त्यामुळं उद्याचा हा कार्यक्रम नामदार अजितदादांचा जो माझ्या प्राप्त झालेला आहे तो असा आहे. त्यानुसार उद्याचे कार्यक्रम सर्व व्यवस्थितपणानं पार पाडले जातील.
कोणकोणत्या पक्षातून ही लोक येणार आहेत अशी काय थोडी माहिती?
आता खरं तर ते उद्याच बोललेलं बरं असेल, कारण काँग्रेसमधले काही आहेत, काही तुतारीमधले म्हणजे जुन्या राष्ट्रवादीतले, काही जण आमच्या महायुतीतल्याच घटक पक्षातले असतील, असं म्हणजे असं काही नाही आहे. त्यामुळं सगळ्याच पक्षातल्या लोकांचं आकर्षण आमच्याकडे आहे, त्यानुसार सगळ्याच पक्षाचे प्रतिनिधी आपल्याला दिसून येतील.
निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता काय महा महायुतीकडे काय प्रस्ताव असणार आहे तुमचा किंवा महायुतीच्यासाठी प्रयत्न असणार आहेत का?
आता तो प्रस्ताव वगैरे देण्याची जबाबदारी आमच्या शहर जिल्हाध्यक्षांना आपण दिली होती. त्यानुसार त्यांनी पूर्वी तीस जागाची मागणी केली होती.
परंतु आता आमचं बळ पाहता, आमच्याकडे येणारे लोक, आमच्याकडे उपलब्ध असणारे सक्षम उमेदवार, निवडून येण्याच्या क्षमतेचे उमेदवार पाहता आता त्यात कदाचित वाढ होण्याची शक्यता आहे आणि त्यानुसार मग त्यांच्याशी जर बोलायचं झालं तर ते बोलतील महायुतीत.
मगाशी आपण बोलताना म्हणला की महापौर अ, पदाचे दावेदार राष्ट्रवादी होईल आणि सर्वात मोठा पक्ष.
नक्कीच आपण आज जी परिस्थिती पाहता त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक नंबरचा पक्ष असेल आणि त्यामुळं जो एक नंबरचा पक्ष असतो तो महापौर पदाचा दावेदार असतो, हे नैसर्गिक आहे. आणि त्या निसर्ग नियमाने मी सांगतोय की आमचा पक्ष उद्याच्या महापौर पदाचा दावेदार आहे.
तरी सुद्धा मगाशी आपण म्हटलं अपेक्षित जागा जर नाही झाल्या तर महायुती सोबत राहणार किंवा
स्वबळावर लढण्याची तयारी तुमची आहे?
हा तो पुढचा प्रश्न आहे.
नाही, किंवा तुमची स्वतः तुमची स्वतः स्वबळाची तयारी सुद्धा आहे का?
पण नाही नाही एक सांगतोय का, आमची तयारी आपण पाहता की आम्हाला जर युती नाही झाली तर स्वबळावर लढायला कोणती अडचण नाही आहे, पण प्रायोरिटी युतीला असणार आहे. युतीत जर न्याय मिळाला नाही, व्यवस्थित समाधान नाही झालं तर मग मात्र स्वबळावर लढावं लागेल.
ठीक आहे.
ओके.